राज्य सरकारकडून इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याची सक्ती करण्यात येत आहे. यामुळे आपली राज्यभाषा मराठीवर गदा येऊ शकतो, म्हणून मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी भाषा शिकवण्यास विरोध दर्शवला आहे. त्यामुळे मराठी माणूस असल्याने आपण शाळांमध्ये मुलांना आपली मातृभाषा असलेली मराठी शिकवण्यात यावी, अशा आशयाचं मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जारी केले पत्र नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नंदुरबार शहरातील विविध शाळांना मुख्याध्यापकांना दिले आहे. नंदुरबार शहरातील विविध शाळांमध्ये जाऊन नंदुरबार जिल्हा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांना मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जारी केलेले पत्र दिले आहे. नंदुरबार येथे मनसेचे जिल्हा अध्यक्ष विजय विश्वनाथ चौधरी, नंदुरबार तालुका अध्यक्ष राकेश माळी, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुनील कोकणी, मनसे सैनिक वासुदेव गांगुर्डे, शहराध्यक्ष राम ठक्कर, शहरा उपाध्यक्ष संतोष पेंढारकर, तालुका सचिव दिनेश मराठे, तालुका उपाध्यक्ष उमेश ठेलारी, आनंद राजपूत, नरेंद्र शिंदे, जिल्हा सचिव पवनकुमार गवळे, सुधाकर मोरे, मनसेचे तालुका अध्यक्ष नरेंद्र शिंदे या पदाधिकाऱ्यांनी शाळांना मुख्याध्यापकांची भेट घेऊन हिंदी भाषेला विरोध दर्शवित राजभाषा मराठी शिकवण्याबाबत आवाहन केले. त्याबाबत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातील शाळा व राज्य सरकारसाठी दिलेले पत्र हे यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांना देण्यात आले.